त्यांनी त्याच्या मित्राला म्हटलं, हां मी मी काय मी यांना केव्हाच ओळखलं, मला वाटलं नव्हतं ते थर्ड क्लासने प्रवास करत असतील.
इतके वर्ष काम केलेला नट म्हणजे महाराष्ट्र भूषण ashok saraf, पण तुम्ही जर त्यांना रिहर्सल करताना बघितलं तसं वाटेल त्यांचा पहिला सिनेमा आहे.
तिथून जो वरून जो सटकला डबा खाली तो माझ्या इथे पडला.
Oh my God. आणि आमचा जो प्रवास होता शूटिंगचा, त्यानंतर एक जो बॉन्ड डेव्हलप झालेला, तेव्हा सरांनी मला डोळ्यात डोळे घालून हे सांगितलेलं, विसरू नकोस मुंबईत तुझा एक बाप आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. navra maza navsacha दोन चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय आणि माझ्यासोबत कोण आहे तर टी सी आणि प्रवासी आहे असं बोलायला हरकतच नाहीये. म्हणजे ashok saraf आहेत, स्वप्नील दादा आहे आणि हेमल आहेत. कसे आहात तुम्ही तिघं?
जोरदार.
मस्त,
खूप <chuckles> मजेत. <chuckles>
त्यांच्याच भाषेत सांगायचं तर मस्त.
<laughs>
पण आता पुन्हा चित्रपट घेऊन येत आहे navra maza navsacha दोन, तर किती एक्साइटमेंट लेवल आहे, किती आनंद होतोय की हा चित्रपट अखेर येतोय आता वीस तारीखला.
निश्चित आहे, एक्साइटमेंट तर निश्चित आहे, कारण चांगला सब्जेक्ट आहे, चांगल्या रीतीने बनवलं गेलेलं स्क्रिप्ट आहे ते, आणि त्याचा काय परिणाम होतो बहुतेक तसाच परिणाम होईल असा अंदाज आहे, कारण तेवढंच हिलेरियस बनलेलं आहे ते, चांगल्या प्रकारे शूट केलेलं आहे, आर्टिस्ट एक एक सगळे खंदे आहेत, त्यामुळे पुन्हा ती मजा येणार असा माझा अंदाज आहे.
पण मी स्वप्नीलला एक विचारेल की स्वप्नील दादा, कसं वाटलं की पै फोन आला आणि असं विचारलं की navra maza navsacha दोन मध्ये हा रोल करणार का?
कसं वाटेल कुठल्याही ऍक्टरला असा फोन आला तर? माझं नशीब फळफळलं असं वाटेल ना, प्रत्येक ऍक्टरला तसं वाटेल, कारण इतका मोठा चित्रपट, इतकी दिग्गज मंडळी, इतकं नाव, इतका मान, इतकं प्रेम मिळालेला चित्रपट, एकोणीस वर्षानंतर त्याचा दुसरा भाग येतोय आणि त्या भागामध्ये काम करायला मिळणं, या सगळ्या मातब्बर मंडळींबरोबर काम करायला मिळणं आणि मग त्या सिक्वलचा तुम्ही एक भाग असणं महत्वाचा.
हो.
मला असं वाटतं की it's a dream come true कुठल्याही नटीसाठी, नटासाठी. I think ही हा केवळ आनंदच आहे आणि नशीब आहे. म्हणजे आपण मुलांना म्हणतो ना, नशीब काढलंस पोरा, तर तसं तसं वाक्य म्हणावं ज्या मुलाला, ती मुलं आत्ता आम्ही आहोत.
हो. पण हेमल, काय सांगशील की म्हणजे अ, सरांनीच तुला इंट्रोड्यूस केलं आणि त्यांनीच तुला विचारलं की या चित्रपटात माझ्या मुलीचा रोल करशील का, आणि ती भावना तर म्हणजे खूप जास्तच हॅप्पी असशील की अरे मला विचारण्यात आलं आणि मुलीच्या रोलसाठी. पण ती भावना म्हणजे कुठे ठेवलीस आणि कशी म्हणजे सांभाळली की अरे बापरे की असा फोन आलाय मला?
एक माझे बाबा कोल्हापुरात राहतात आणि अ, दुसरे म्हणजे sachin Pilgaonkar sir जे मुंबईत राहतात. हा एक्झॅक्ट स्टेटमेंट त्यांनी मला जेव्हा इंट्रोड्यूस केलेलं आणि आमचा जो प्रवास होता शूटिंगचा, त्यानंतर एक जो बॉन्ड डेव्हलप झालेला, तेव्हा सरांनी मला डोळ्यात डोळे घालून हे सांगितलेलं, विसरू नकोस मुंबईत तुझा एक बाप आहे. सो काहीही लागलं नवीन मुलगी होते मी. अ, ऑफकोर्स मुंबईत आल्यानंतर जे स्ट्रगल्स असतात, अ, खूप गोष्टी असतात, त्या स्ट्रगल्स असतील पण विसरू नकोस, तुझा बाप इथे आहे, काहीही लागलं तर. आणि त्या स्टेटमेंटला किती म्हणजे त्या मोमेंटला ते ऐकूनच मला इतकं छान वाटलेलं. पण हा जो प्रवास आहे त्यात मी ॲक्शन्समध्ये बघितलं की सरांनी सर नेहमीच कसे उभे राहिलेत माझ्यासोबत. आणि अ, नवरा माझा नवसाचा हा जो फ्रँचाईज आहे त्यामुळे मला मराठी इंडस्ट्री काय असते हे कळलेलं जेव्हा मी आठ वर्षाची होते. आणि सरांचा जसं एका मुलीला सायकलवर बसून पेडल मारताना एक आपण वडिलांची भूमिका बघतो, तशीच या इंडस्ट्रीत मी कसं चालावं पुढे हे शिकवणारे म्हणजेच sachin पिळगावकर आहेत माझ्यासाठी. सो खूप त्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यात. अ, स्वप्नील म्हणाला तसंच की खूप नशीब काढलं असं वाटतंय, कित्येक नवस केलेत असं वाटतंय जे हे सगळं पूर्ण होतंय आज.
खरं खूप छान. पण सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की sachin सरांसोबत तुम्ही काम केलंय, त्यांचं काम पाहिलंय आणि पुन्हा एकदा आता काम करताय त्यांच्यासोबत, तर दिग्दर्शक निर्माते म्हणून कसे आहेत sachin सर?
आता परत मी नव्याने किती सांगू, कारण जवळजवळ चौदा पिक्चर आम्ही केले एकत्र इतकी वर्ष, म्हणजे एकोणीसशे जवळजवळ एक्याऐंशी ब्याऐंशीपासून आम्ही आता काम करतो एकत्र.
<laughs>
ज्या प्रत्येक पिक्चरमध्ये मी आहेच.
हो.
त्यामुळे काय होतंय आता तो कसं वाटतं हे सांगण्याच्या पलीकडे गेलेलं आहे.
sachin सरांना विचारलं की स्वप्नील आणि तुमचा बॉन्ड काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे आम्हाला की तुमचा बॉन्ड काय आहे. आणि त्यांनी सांगितलं की जेव्हा ही भूमिका बघितली, जेव्हा माझ्या डोक्यात ही भूमिका आली तेव्हाच मी ठरवलं की ही भूमिका करणार तर तो स्वप्नीलच करणार. तर त्यांना त्यांनी बोलवलं, जेव्हा शूटिंग सुरू झालं, किती शूटिंग करताना मजा येत होती सेटवर, सगळ्यांशी मजा मस्ती कशी चाललेली?
अ, मला असं वाटतं की आम्ही शूटिंग अत्यंत सिरियसली करत होतो. शूटिंगच्या दरम्यान गमती जमती घडतातच, कारण चांगली माणसं एकत्र आली. आता अशोक सर असतील, sachin सर असतील, यांच्या सेन्स ऑफ ह्युमरबद्दल आम्ही काय बोलणार, पण आणि प्लस त्यांची दोस्ती इतकी जुनी आहे की ते दोघे एकत्र आले की एक और एक ग्यारा हो जाते ना, तसं होतं ते. ती इतकी धमाल, तर ती सगळी अनुभवायला मिळाली. बाकी काम करताना कोणीच गंमत जम्मत करत नाही, काम अत्यंत फोकस्ड राहून. इनफॅक्ट मामांकडनं काय किंवा सरांकडनं काय किंवा सुप्रियाजींकडनं काय हे शिकण्यासारखं आहे. की मी मगाशीच इंटरव्ह्यूमध्ये कोणाला तरी म्हणत होतो की इतके वर्ष काम केलेला नट म्हणजे महाराष्ट्र भूषण ashok saraf, पण तुम्ही जर त्यांना रिहर्सल करताना बघितलं तसं वाटेल त्यांचा पहिला सिनेमा आहे. इतके ते इतकं घासून नाही असं करून बघूया, असं करून बघूया, हे करूया, अमुक करूया, नाही उभं राहून बोलून बघतो, मग मी असं करून बघू का, नाही अजून एक कर मी. सो ही भूक हे शिकण्यासारखी आहे. सो मोर दॅन the गमती जमती मला असं वाटतं की नट म्हणून आम्ही हे सगळं जास्त ॲब्झॉर्ब करण्याचा प्रयत्न केला, कारण हे सगळं आम्हाला कामी येणार आहे. ह्यातलं जर आम्ही काही आत्मसात करू शकलो आणि ह्यातलं जर आम्ही काही याची अंमलबजावणी किंवा आमच्या आयुष्यात हे याची अंमलबजावणी करू शकलो तर त्याचा फायदा आम्हाला होणार आहे, माणूस म्हणून, कलाकार म्हणून, की की कसं अप्रोच करावं एखाद्या रोलला, कसं कामाकडे बघावं किंवा त्या पिक्चरकडे बघण्यात काय पावित्र्य असावं, काय दृष्टिकोन असावा नटाचा, की ते काम आहे ते कसं त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. सो या सगळ्या गोष्टी खूप समृद्ध करणार होत्या असं मला वाटतं मग या सगळ्यांबरोबर काम करताना. आणि ashok saraf, Sachin Pilgaonkar ही लोकं फ्रेममध्ये म्हणजे गंमत घडणारच आणि ती गंमत सगळी कॅमेऱ्यात आम्ही कैद केली आणि ती वीस सप्टेंबरपासून तुम्हाला दिसेल, तुम्ही सगळे ती बघू शकाल गंमत.
हो. खरंच. पण अ, हेमल काय सांगशील की कसं वाटलं काम करून? मी आल्यापासून बघते की तू पर्स आणली, त्या पर्सवरनं लगेच बोललं गेलं, काही ना काहीतरी सुरू आहे तर.
प्लीज ती पर्स दाखवा ऑडियन्सला. मामा ती पर्स दाखवा ना, ती पर्स दिसली पाहिजे यार ऑडियन्सला.
हा.
पर्सला पण दाढी आली की काय?
<laughs>
काय रे बाबा, हा परसोबा आहे हा.
पण ते मॅच होते म्हणून मी घातली आहे.
मी मी असं म्हटलं की अरे ही जादूगाराची पर्स वाटते, तर मामा म्हणले नाही नाही हा जादूगारच वाटतोय. <laughs> ही केमिस्ट्री आहे.
तर तर हीच गंमत जम्मत सेटवर किती होत होती?
नाही काय माहिती, आम्ही गंमत जेव्हा करतो ना ते ती गंमत होते त्यावेळेला, पण ती गंमत दोन शॉटच्या मध्ये असते.
नाही खूप हो.
हा हा
हो हो हो
जेव्हा एकदा क्लॅप बसलं की सगळं गेलं, ते
सगळं.
हो
मग मग तिकडे गंमत नाही मग
सगळं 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 सगळं
टोटली.
तिकडे, कारण ती कायम प्रिंट होणारी गंमत असते ती. तर ती गंमत ही एरवी जी गंमत असते ती तिकडे नाही.
हो.
करेक्ट.
पण शूटिंग मधनं काय आठवणी घेऊन आली?
जे जो मधला टाइम असतो, शॉर्ट गॅप्स म्हणा किंवा इव्हन ब्रेक्समध्ये सतत गंमतच असायची, म्हणून ते वातावरण नेहमीच हसतं खेळतं पॉझिटिव्ह होतं. सो मला तर खूपच मजा आली. पण एक गोष्ट खूप युनिक अशी मला वाटते, स- नेहमीच जी मी बघितली, आता सरांबरोबर हा दुसरा पिक्चर माझा, sachin सरांच्या सेटवर जेवणाच्या गोष्टी, ज्या जेवणाच्या गप्पा असतात त्या खूप पॅशनेटली होत असतात. सो सगळेच, आणि I think असेच लोक एकत्र येतो ना आपण, ज्यांना खाणं <laughs> म्हणजे पॅशन आहे, रिलिजन आहे त्यांचं. सो आम्ही असं ब्रेकफास्ट करताना बोलत असतो की आता लंचमध्ये काय असेल, आणि लंच करताना की आता उद्या काय असेल ब्रेकफास्टला, ह्या गप्पा सतत असतात. सो ते आयकॉनिक आहेत माझ्यासाठी.
हो, आणि त्या गमतीशीर नसतात, त्या अत्यंत सिरियस गप्पा असतात की नाही हे एक मिनिट, हे इथून नका मागवू, हे इथनं मागवा वगैरे, या खूप फोकस्ड गप्पा असतात त्या.
They are very serious, एकदम सिरियस. एक्झॅक्टली. हो. <laughs>
पण सर, आम्ही कंडक्टर तो खट्याळ बघितला, तर आता मला टी सी कसा बघायला मिळेल? रांगडा खट्याळ तसंच जॉनर बघायला मिळणार आहे?
नाही, त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. कारण कंडक्टर म्हटलं की ही जमात एकसारखीच असते. सतत पिडलेला, लोकांच्या हजार प्रश्नांनी तडकलेला, डोक्यातून मस्तकातून असाच असतो तो. असे जॉलीगुड असे म्हणजे कंडक्टर फार अभावाने सापडतात की विनोद करतायत असं फार कमी.
टी सी.
हो.
पण जास्तीही त्रस्त असतात की सुटे पैसे नाहीत, पैसे नाहीत, किती दिले आम्हाला, कमी कमी दिले तुम्ही, काय मी केव्हापासून तिकीट काढले आणि तुम्ही मला परत परत काय, असे सतरा भानगडी असतात त्या. तर त्यामुळे त्यांनी त्रस्त झालेला असा हा कंडक्टर दाखवला आहे. पहिला होता तो कंडक्टर वेगळा जरा, म्हणजे तो मजा मस्ती करणारा आणि लोकांच्या प्रमाणे जोक बीस मारणारा, पण हा जो आहे हा त्रासलेला असा तडकणारा भडकणारा आणि असा आहे. पण तरी देखील विनोद हा स्थायी भाव आहे त्याचा.
काय सांगशील की घरून कसा सपोर्ट होता की भूमिकेसाठी, आणि म्हणजे घरून काय होतं की अरे बोलवलंय, आता चाललीये, तिथे शूटिंग करणार आणि चित्रपट येणार, तर आता बघण्याची किती एक्साइटमेंट लागली घरच्यांना?
नाही, घरचे खूप एक्सायटेड होते आणि अ, ज्यावेळी त्यांना कळलं की मी अ, अशोक मामांसोबत शूटिंग करतेय, त्यांनी म्हणजे तिकीटं काढून लगेच कधी येऊ सांग आम्हाला, त्यांना खरंच भेटायचंय, गिफ्ट द्यायचंय. आणि अ, त्यांची एक्साइटमेंट तर म्हणजे ते बघून मला अजून छान वाटलं. आणि I think माझ्यासाठी नेहमी तेच असतं की माझ्या पेरेंट्सना मी प्राऊड फील करवते, तो बिगेस्ट अचीवमेंट असतो माझ्यासाठी.
हम्म.
सो त्यांच्यासाठी ही इतकी मोठी गोष्ट आहे की इतक्या छान लोकांबरोबर, इतक्या दिग्गज कलाकारांबरोबर मी प्लेस होतीये आणि प्रेझेंट होतीये. सो खूपच एक्सायटेड आहेत आणि खूप ग्रेटफुल आहेत सगळेच. <laughs>
आणि कोल्हापूरचे जे आहेत ना लोक, हे माझे जास्तीच प्रेमात आहेत.
हो हो म्हणजे त्यांनी मा- माझ्या बाबांनी इतकं काहीतरी अ, महालक्ष्मीचं एक हे त्यांना अशोक मामांना द्यायचं होतं.
<laughs>
काय सुंदर मूर्ती त्याने दिली मला, बापरा वा वा वा. मी दररोज लावतो मी तुझे.
हो, ये <laughs> माझे बाबा हे बघून खुश
अरे किती छान.
अरे सांग सांग बाबांना सांग मुद्दा.
होणार. नक्की सांगणार, नक्की सांगणार.
पण दादा, अ, दोन्ही पोरांनी navra maza navsacha पाहिलाय का?
होय होय होय, दोघांनी पाहिलाय. दोघांना आता तो आवडायला लागलाय आणि त्यांना फक्त ते सिक्वेल वगैरे कळत नाहीत कारण लहान आहेत, पण त्यांना कळतंय की हा सिनेमा परत येतोय.
हम्म.
त्यांना अजून पार्ट टू वगैरे एवढं कळत नाही, पण त्यांना हे कळतंय की मग ते विचारतात की मग हा दादा असणार, मग हे काका असणार, मग हा मामा, ही ताई असणार, ते त्यांना कळायला लागलंय. तर ते एक्सायटेड आहेत आणि त्यांनी पहिला बघितलं, त्यांना आवडलाय पण खूप. त्यामुळे आता ते दोन, आता मी एक्सायटेड आहे त्यांना दाखवायला पार्ट टू, की त्यांना तो कसा, how do they receive it.
Receive it. हा.
हो. पण trailer पाहिल्यावर त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आल्यात?
त्यांना मजा आली, ते हसत होते पोरं, ते खुद म्हणजे मला असं वाटतं की त्या एज ग्रुप, ते वय आहे ना, ते अत्यंत निखळ वय आहे.
हो.
आणि परत दुसरी काय असतं, ते असं वय आहे ना की जास्ती त्यांना कळण्याचं असं वय नाही आहे ते.
हा,
ते त्यांना पूर्ण बघितल्यावर अरे अरे असं त्याचा संदर्भ लावू शकतील ते, पण याच्यावरून त्याचा संदर्भ लावणं त्याच्यासाठी जरा कठीण आहे ते.
थोडं कठीण आहे, कठीण आहे, पण ते हसतात आता, खुदू खुदू हसतात ते, त्यांना मजा आहे, त्यांना वाटतंय की गमतीशीर घडतंय काहीतरी. त्यामुळे त्याला विचारतात सारखं की कधी येणार आहे, कधी येणार आहे, मग आपण जाणार आहोत का बघायला, मग तू येणार आहेस का आमच्याबरोबर, मग ही सगळी लोकं असणार आहेत का सिनेमा बघायला आपण? म्हटलं हा आम्ही असणार वगैरे. आणि त्यांना sachin आबा माहिती आहेत ना, sachin आबा घरी येतात, त्यामुळे sachin आबा लाडकी आहेत. sachin आबा काहीतरी घेऊन येतात आणि sachin आबांनी चॉकलेट बिकलेट आणलं की बाबा नाही म्हणू शकत नाही ना की खाऊ नको, तर ते sachin आबा थोडा व्ही I P status मध्ये ना की <laughs> तर त्यांना माहिती आहे की sachin आबा, तो sachin आबा भेटणार का, मग सुप्रियाताई भेटणार का वगैरे, ते सगळं चालू आहे आता.
पण सेटवर दोघांसाठी किती धाक होता, एक अ, sachin सरांचा किंवा अशोक सरांचा काही?
आमच्या दोघांचा नाही, नाही, अजिबातच नाही.
काय माहिती, आम्ही मुळात धाक ठेवत नाही ठेवत नाही.
हां.
हो.
धाक ठेवला ना
ती माणसंच नाहीत तशी, माणसंच नाही.
नाही, नाही.
धाक ठेवला ना की काम गेलं कामातून.
हो.
काय काय असतं, नेहमी सुरू करता नेहमी आनंदी वातावरण राहायला पाहिजे. तर तुम्ही मोकळे राहता बोलायला, करायला, फ्री राहता. नाही असे आतमध्ये कुडलेले राहिले की गेलं कामातून.
हो.
त्यामुळे माझा कटाक्ष असतो की तिकडे आल्यावर भंकस सुरू झालीच पाहिजे.
हो, नाही आणि I can vouch for that. म्हणजे मामांनी ते माझ्याविषयी, कारण मी कम्प्लिटली नवीन होते या फॅमिलीत जॉईन होताना आणि मी आता स्वप्नीलचं खूप चांगलेपण आहे, चांगुलपण आहे की तो असं म्हणतोय, पण स्वप्नील पण स्वप्नील आहे यार. सो I was like हे काय सगळे असे you know मोठमोठी लोक आहेत, मी कसं करणार? सो नक्की शंभर टक्के सांगते, मामांना जेव्हा मी पहिल्यांदा भेटले त्यांनी स्टार्टपासूनच इतके जोक्स म्हणा की मी हसत, आणि मी खूप हसत असते, सो ते इतके बोलतात माझ्याशी की मला तो कम्फर्ट झोन त्यांच्या अराउंड नेहमीच येतो. मग मला असं वाटतं अरे मस्त, आपले मला आपुल आपलीच लोक असल्यासारखं वाटतं.
वाह!
नाही,
कारण मी हे अनुभवलं आहे. जे म्हणजे काय असतं साधारणपणे काय असतं, माझं हे काय काम करतो मी नंतरची गोष्ट, पण एक हे असतो ना, ज्येष्ठ हे असतं ना, सिनियरिटी.
हो.
हो.
सिनियरिटीमुळे काय लोक नवीन सगळं दबून असतात ते.
हां.
आता काय करायचं, आता कसं, असं काय होतं, ते साहजिक आहे ते.
आदर आहे तो, आदर
हो.
हां, त्यामुळे काय साहजिक आहे, पण ते ते पहिल्यांदाच तोडून टाकलं पाहिजे.
आहे तो.
कित्येक नटाच्या बाबतीत मी केलेलं आहे. आज चित्रपट वरच्या ह्याला असलेल्या नटांचं पण मी त्या बाबतीत असं केलेलं आहे की काय ये अरे काय कधी आलास तू, मग काय काय बराच बाकी काय आणि काय चाललंय सध्या, अशी अशीच सुरुवात करायची.
हो, हो. वाह!
म्हणजे तो असा हळूहळू असं मोकळा होतो आणि तो मोकळा होणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हो, खरंच.
तुम्ही असे असे सेटवर असं जर वातावरण असं गेलं कामातनं, मग त्याच्यातून ते काय होतात, त्यांना करायचं असतं पुष्कळ, पण त्याच्याकडून ते निघत नाही. मग त्यावेळेला ते ते काढलं पाहिजे.
हो. म्हणूनच ही अ, अशी बोलतात ना, ती केमिस्ट्री आम्हाला ऑन कॅमेरा पण दिसते.
हा, त्यामुळे धाक अजिबातच नव्हता. आणि मामा आणि सर असे वागतात म्हटल्यावर खालची लोक असं म्हणजे काय वेगळं वागणार ना, म्हणजे जे सुपरस्टार्स आहेत ते असे वागतायत दोघे, तर बाकीचे obviously everybody falls in line.
हो. हो.
आणि मग तो सूर सेट होतो. जसा सीनचा सूर लागतो ना, तसा मग वातावरणाचा पण सूर लागतो की
हां.
हो.
मामा तो सूर लावतात, sachinजी तो सूर लावतात, मग तो वातावरणात तो सूर बसतो की हा सूर आहे या सेटचा.
हां, तो असलाच पाहिजे.
प्रत्येक सेटचा एक सूर असतो. तर आमच्या सेटचा सूर ही दिग्गज मंडळी लावतात, त्यामुळे तो सूर तसाच असतो दिवसभर.
Hundred percent. Hundred percent.
खेळीमेळीचं वातावरण असतं, मजा असते. कामाच्या वेळेस शंभर टक्के काम असतं, बाकीच्या वेळेस शंभर टक्के टाइमपास असतो.
हो.
तिथे कोणी कामाचं बोलत नाही. आणि सेटवर म्हणजे एकदा तुम्ही उभे राहिलात रिहर्सलला की त्याच्यानंतर कोणी भंकस करत नाही.
वाह! पण कोकण रेल्वेचा प्रवास आहे, तर रेल्वे प्रवासाचे काही किस्से आहेत का? की असं झालेलं, टीसीने पकडलेलं किंवा काही ना काही घडलेलं?
नाही, तसे काही किस्से नाही पकडलेले नाही का, आम्ही असं पकडून नाही देणार कधी.
<laughs> वा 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 <laughs>
दुसरं काय, रेल्वेचे किस्से म्हणजे मला
आम्ही असं काय पकडून बिकडून आम्ही देणार नाही.
रेल्वेने मी इतका प्रवास केलेला आहे ना, कोकण नाही पण मुंबई कोल्हापूर, मुंबई कोल्हापूर,
नॉर्मल रेल्वे.
हां, हां.
त्यावेळेला मी सतत कोल्हापूरला जाई येत जात असे. एकदाशी मी, आणि माझं असं असायचं की आयत्या वेळेला मला कधीतरी जायला लागायचं, म्हणजे रिझर्वेशन नाही, तर आम्ही घुसायचो. आता काय टी सी बी सी सारख्या जाणाऱ्या ओळखीचे असल्यामुळे घुसायला द्यायचे आतमध्ये बस. मग मग आपण आता बसायचं कुठे, बसायला तर जागा नाही, झोपायला जागा नाही, मग गँगवेमध्ये झोपायचं. तर मी असं गँगवेमध्ये झोपलो होतो एकदा. वरती वरती एक गुजराती माणूस झोपला होता, सगळे सामान बिमान घेऊन त्यांनी वरती एक डबा ठेवला होता, डबा, आणि तो डबा लाडवाने भरलेला होता.
हां
मग जड किती लावा
हं.
हां हां.
असं वरच्या बाजूला होता. आणि मी मी असा झोपलोय, तो असा वरती झोपला आणि वरती डबा त्याच्या डोक्याकडे ठेवला. तर रात्री मध्ये ते गाडी हलून हलून तो बस सरकत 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 आला आणि तिथून जो वरून जो सटकला डबा खाली,
अरे बापरे.
ओह my God!
तो माझ्या इथे पडला.
ओय बाप,
अरे मी काय म्हणजे मला काय एक जग फुटल्यासारखं हे वाटलं सगळं एकदम ठाम कोणी एकदम झालं सगळं एकदम इथे
अरे बापरे,
बापरे!
पुढं की एक एवढं एक एक इंचानी वाचवला तर माझा डोळा गेला असता.
ऐ बापरे,
अरे मी त्याला म्हटलं अरे असं झालं माझं, काय काय बोलू आणि काय नको त्याला. तो म्हणाला वो क्या है वो उसमें लड्डू है, मेरा डबा है वो.
अरे बाप, गिर गया.
अरे काय मला रागावूनच विसरलं, म्हणजे जा चल चल झोप तुझ्या आईला तू.
पण असं काय करायचं?
<laughs>
आणि मी आपला चोळत बसलो नंतर मग
म्हणजे हा किस्सा सांगितला मामानी, पण त्याच्यातनं म्हणजे कमाल तुम्ही बघा की हा माणूस मुंबई कोल्हापूर प्रवास करायचा आणि कामाची भूक बघा, तो गँगवे मध्ये झोपून प्रवास करायचा.
गँगेत झोपून एस टीच्या मी ड्रायव्हरच्या बाजूला बसून पण प्रवास केलेला आहे.
सी, उगाच नाही तुम्ही महाराष्ट्र भूषण होत, उगाच नाही तुम्ही लोकांच्या मनातला आणि
<laughs>
एकदम एकदा तर माझी मत्स्य उतरवती लोकांनी.
गळ्यातला ताईत होत. अच्छा,
हां, मी म्हणजे असं ह्याने चालवतो, पण त्यावेळेला काय होतं माहिती आहे, मुंबईला बसलं की कोल्हापूरला उतरायचं, रात्री महाराष्ट्र महालक्ष्मी एक्सप्रेस चांगली पडायची रे, इकडे झोपलं की तिकडे सकाळी उठायचं, काय प्रॉब्लेम नाही काय नाही.
हम्म. बरोबर, उठायचं, बरोबर.
हं.
आणि सकाळी उशिरा उठला तरी चालते, ते शेवटी उठवतात तुम्हाला येऊन. मग तर मी आपला जातो, मी म्हटलं चला एवढं जायचं आहे कशाला पाहिजे ते to two tier first class. म्हटलं नको फर्स्ट क्लास नको, तुम्ही मला थ्री टायरचं द्या, सगळे लोक आहेत बाकीचे माझे, तर मला थ्री टायर म्हणून मी येतो. तर मी थ्री टायरमध्ये बसलो होतो आणि माझ्यावर सगळे आम्ही गप्पा मारत बसलो होतो. तर सीटवर दोघेजण तिकडे बसले होते, तर एक जण सारखा माझ्याकडे असा बघत होता. मी म्हटलं ह्याने ओळखलेलं दिसते.
हम्म.
आमच्या गप्पा चालल्या गप्पा चालल्या इतके त्यांनी मग त्यांनी त्यांनी त्याच्या मित्राला म्हटलं, पाहिलं का ओळखलं काय, कोण म्हटलं माहिती ओळखलास, ashok saraf फिल्म इंडस्ट्री. त्यांनी असं माझ्याकडे म्हणलं, हां मी मी काय मी यांना केव्हाच ओळखलं, मला वाटलं नव्हतं ते थर्ड क्लासने प्रवास करत असतील.
तेव्हा मला कळलं की तुम्हाला तुमचं स्टेटस तुम्ही जपलं पाहिजे. मी कोल्हापूरला आलो, म्हटलं जाताना मी फर्स्ट क्लास नाही जाणार हं.
हं.
याच्या पुढे आता थर्ड क्लास विसरा आता नाही.
प्रवास नाही, बरोबर नाही. कारण मला असं वाटतं की लो
म्हणजे एवढं बारीक बारीक गोष्ट असते की तुमच्या त्यावरून तुम्ही लोक हे करतात.
हं.
हो.
आणि मामा लोकांनी तुम्हाला तिथे बसवलं असतं ना त्यांच्या मनात,
हो.
हो, तिकडे कुठेतरी
त्यांच्या मनात त्यांचं असतं की आता हा नाही, आता हा इथे आहे, आता ह्याला मी इथे बसवलंय, आता आणि असं
हो.
तिकडे कुठेतरी ते तिकडे कुठेतरी आपण धक्का देतो ना.
करायला पाहिजे. येस, त्याला त्याला
ते त्यांनी इमॅजिनच केलं नव्हतं की हा असा प्रवास करत असेल माणूस.
correct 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 correct.
काय मग कधी कधी लोक असे शिकवून जातात.
<laughs>
स्वप्नील दादा, तुझ्या आयुष्यातील काही ट्रेन्सला घेऊन किस्से आहेत का?
नाही, ट्रेनला घेऊन काही किस्से ॲज सच किस्से नाही आहेत ट्रेनला घेऊन, पण ट्रेनच्या आठवणी खूप आहेत. कारण आपण प्रत्येक सगळ्याच मध्यमवर्गीय लोकांनी रेल्वे हा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे.
हो.
म्हणजे मी कॉलेजलाही लोकलनी जायचो, ट्रेननी जायचो, आणि प्रवास तर म्हणजे पुण्या बिण्याच्या पलीकडचा प्रवास म्हणजे ट्रेनचा प्रवास ना.
हो. ट्रेन. हो.
तोपर्यंत तुम्ही बस, वाहन वगैरे करू शकता. लांबचा प्रवास ट्रेनचा, कारण तेव्हा काही विमान विमान कुठे परवडायचं ना.
हो.
तर लांब जायचं कुठेतरी तर ट्रेनने जायचं आणि थ्री टायरने जायचं, मग रिझर्वेशन, मग त्याची तयारी, मग काय त्याच्या आठवणी खूप गमती जमती आहेत ना. म्हणजे स्वतःच्या मुलांपेक्षा सुटकेसेसवर आईवडिलांचं जास्त लक्ष, किंवा सुटकेसेस अशाच विकत घ्यायच्या ज्याच्यात सामान कमी राहिलं तरी चालेल, पण प्लॅटफॉर्मवर त्याच्यावर बसता आलं पाहिजे. <laughs> म्हणजे ती जी नंतर <laughs> किंवा जगातल्या प्रत्येक आईला असं वाटतं की जगातला प्रत्येक कुली हा चोरच आहे आणि तो सामान घेऊन पळणारच आहे.
आणि बरं चार बॅग असेल तर मग ते
म्हणजे प्रत्येक आईचं असं म्हणणं आहे की तो बघ आपल्यापेक्षा फास्ट चाललाय, लक्ष ठेव त्याच्यावर, लक्ष ठेव. म्हणजे का चोरेल तो, बरं कपडे आहेत तुझ्या बॅगेत, काय त्याला त्याची का, पण ती जी गंमत आहे ना, मला असं वाटतं की all this is life.
Yes.
आयुष्य आयुष्य म्हणजे वेगळं काय नाही, या छोट्या छोट्या गमती जमतींची बाराखडी म्हणजे आयुष्य.
हो.
तर तो तो प्रवास, अनेक असे प्रवास आहेत, तर एक प्रवास किंवा एक किस्सा असा जसं मामाने सांगितलं तसं नाही आहेत माझ्याकडे, पण ट्रेनचा प्रवास म्हणजे आनंद, आणि ट्रेनचा प्रवास म्हणजे माझ्यासाठी कुटुंब, की आठ दहा बारा पंधरा लोकांनी एकत्र करायचा प्रवास तर ट्रेनचा प्रवास.
वाह! हं. असाच एक प्रवास आता आम्हाला navra maza navsacha दोन याच्यात बघायला मिळणार.
Yes.
पण शेवटी कोकण रेल्वे, गणपतीपुळे ते ठिकाण, काय आठवणी आहेत तिकडच्या ज्या घेऊन आल्यात आणि त्या आता नेहमीच लक्षात राहणार आहेत.
गणपतीपुळेला यावेळेला ते का मी जाऊ शकलो नाही, कारण यावेळेचा माझा रोल हा लिमिटेड आहे. कारण ट्रेन काय गणपतीपुळ्यापर्यंत नाही आहे,
हो.
तर रत्नागिरीला जाते, रत्नागिरीने पुढे जाते, रत्नागिरीला माझा रोल संपतो. तर मी असा एक असा असा बसवलेला आहे, मध्ये दाताचे दोन ते असे बसवतात ना मध्ये, तसा रोल बसवलेला आहे त्याच्यामुळे.
<laughs>
तर जास्ती काही म मलाही नाही. पण मागच्या वेळचे जे अनुभव आहेत ना ते म्हणजे फारच छान होतं. म्हणजे अर्थात अख्ख्या पिक्चरचाच अनुभव तो छान होता.
हो.
तर ते काय मी बाकीचं काय सांगू, पण गणपतीपुळ्याला त्यावेळेला पहिल्यांदा जाणं झालं आणि गणपतीपुळ्याला आम्ही असे गेलो होतो की इथून जे निघालो ते आम्ही रस्त्यावर शू शूटिंग करत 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 बसचा होता ना हे,
हो.
हां.
हम्म.
ते शूटिंग करत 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 गेलो होतो कोकणातून असे ब- ब- पुण्यापर्यंत गेलो होतो. त्यामुळे तो प्रवास होता. आणि नंतर मग गणपतीपुळ्याला गेल्यानंतर आणि त्यावेळेला नुकतंच तिकडे ब- हे झालं होतं,
मंदिर.
हाऊस झालं, रेस्ट हाऊस वगैरे झालं होतं,
अच्छा अच्छा.
हां, हां, हां.
बिल्डिंग त्याची तिकडे झाली होती आणि त्यामुळे त्या राहण्याची वेळ त्या त्या- त्याच्या आधी राहण्याची तेवढी व्यवस्था नव्हती तिकडे, पण ते सगळं इतकं मस्त होतं त्यावेळेला. आणि ते शूटिंग झालं सुंदर. आणि गणपतीचं काय ते बोलायलाच नको त्या पुण्याच्या गणपतीबद्दल, तर असंच.
हो. काय सांगशील हेमल याबद्दल?
अं, आम्ही आत्ता खूप धमाल म्हणजे आलीच डेफिनेटली. अ, माझ्यासाठी गणपतीपुळा हे खूप अ, फेव्हरेट डेस्टिनेशन आहे, कारण कोल्हापूरपासून खूप जवळ.
जवळ आहे.
सो navra maza navsacha अ, वन जो होता त्याला मी कंप्लीट श्रेय देईन की ते डेस्टिनेशन इतकं पॉप्युलर झालंय की सगळे आता पिकनिक असेल कुठली शाळेची म्हणा काय, तर सगळे गणपतीपुळ्याला अ, जातात.
हो.
सो माझ्यासाठी इव्हन लहानपणापासून आणि आत्ता शूटिंगमध्ये म्हणजे ज्या लोकांनी इंट्रोड्यूस केलं आपल्याला गणपतीपुळे काय असतं, त्यांच्यासोबत म्हणजे एक वेगळीच मेमरी होती.
पण कोकण एक स्वर्गच आहे. त्या स्वर्गात त्या स्वर्गात काम करण्याची जी संधी आहे त्याबद्दल आणि काय आठवणी होत्या तिथे?
निर्विवाद. खूप मला असं वाटतं की मी हे सगळ्या म्हणजे आता माझा एक रील खूप व्हायरल होतोय कोकणाबद्दल बोलताना, आणि ते खूप आवडतं लोकांना. मी सगळीकडे सांगतो की झक मारतं मॉरिशस आणि झक मारतं मॉलदीव्स. जर आपण कोकण मार्केट करू शकलो आणि अजून लोकांपर्यंत पोहोचवू शकलो, आता लोकांना कळायला लागलंच आहे, त्याचं
हो.
हो.
चांगलं एक अवेअरनेस आहे, पण तो जर आपण वाढवू शकलो तर ही सगळी ठिकाणं झक मारतात अशी लोकेशन्स. म्हणजे आरे वारेचा बेल्ट तुम्ही जा, तुम्हाला असं वाटेल स्वर्गात चाललोय आपण. म्हणजे या लेवलची ब्युटी आणि हे आहे. खाद्य संस्कृती असेल, निसर्ग असेल, वातावरण असेल, I think it's beautiful. आणि माणसं, आणि ते जे कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी,
आणि लोक
वा.
ती जी गंमत आहे ना
<chuckles>
आता काळजात त्यांच्या मी एक्झॅक्टली काय मला माहीत नाही, पण असावीत बहुतेक.
<laughs> ती जी गंमत आहे ना, पण ती काय इतकं सुंदर आहे. आणि ते सगळं कोकण रेल्वेनी पण तितकंच सुंदर आहे.
हो.
कारण तुम्ही जर कोकण रेल्वेने प्रवास केला, जो आम्ही केलाय, तर ती जी अशी खाली उतरणारी स्टेशन्स आहेत, एरवी स्टेशन्स वरती असतात ना,
हं.
हम्म.
पण इथे कोकणची स्टेशन सगळी खाली आहेत आणि गावं वर आहेत.
हो.
तर ती आणि लाल माती आणि ते सगळं ब्रिलियंट आहे म्हणजे. आणि ते सगळं आम्हाला अनुभवता आलं.
बरं, तुम्ही गा गजबजलेल्या ह्याच्यातून तुम्ही जाता ना तिकडे, गजबजलेल्या शहरातून तुम्ही त्या मोकळ्या हवेत जाता ना, तो एक वेगळाच फील
हो.
हो, हो, हो.
आहे तो.
वेगळाच.
वेगळा वेगळा वेगळा
मातीला एक वेगळाच वास आहे.
वास आहे.
वा म्हणजे काय म्हणतात ते, उत्तम भूक लागणं, उत्तम झोप येणं, मला असं वाटतं की आजच्या घडीला हे आशीर्वाद आहेत.
हो, हो.
ते तिथे बाय डिफॉल्ट होतं, तुम्हाला काही करायला लागत नाही. तुम्ही तिकडे गेलात की तुम्हाला असं वाटतं की पाच वर्षांनी वय खाली आलंय आपलं, नुसतं by being there for four days, इतकं सुंदर आहे.
हां.
आणि आम्हाला तर शूट करता आलं ते सगळं आणि कॅप्चर करता आलं आणि आमच्या गोष्टीचा ते एक भाग आहे. आणि पुळ्याचा गणपती तर हिरो आहे, म्हणजे बाप्पा तर हिरो आहे या गोष्टीचा, त्याच्यामुळे सगळं घडतंय, कारण त्याचा नवस आहे, तो कोणतरी बोलतोय, तो पूर्णत्वाला येतोय न येतोय ही गोष्ट आहे.
हो.
तर बाप्पाचा आशीर्वाद ज्या गोष्टीवर असेल, ज्या भूमीवर असेल, ते सगळं सुंदर असणार, त्याच्यात काही नवल नाही.
हो. पण आता बाप्पाचा विषय निघालायच तर बाप्पाला thank you बोलायचं असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी बोलाल?
Thank you काय म्हणायचं, आम्ही कोण आम्ही thank you त्यांना म्हणणार आहे, नाही का? बाप्पाचं काम देवाचं काम आहे, ते ते करत असतात. Thank you म्हटलं असतं तर आपल्याला सतत म्हणतच राहावं लागेल.
हो.
किती वेळा म्हणायचं आणि किती वेळा म्हणायचं?
हम्म.
प्रत्येक गोष्टही त्याच्यामुळे घडत आहे. तुमच्या आयुष्यातली चांगली गोष्ट कधी कधी घडते, वाईट गोष्ट घडते, पण त्याच्यातून परत चांगली गोष्ट घडतेच.
हम्म, हम्म.
त्यामुळे काय होतं, सारखं सारखं thank you म्हणणं बरोबर नाही आहे.
हो.
Thank you हा एकदाच आहे फक्त बस, की तू या जगात आम्हाला आणलंस आणि या जगात आमच्यावर तुझं लक्ष आमच्यावर हेच खूप आहे, नाही का?
काय सांगणार?
हा, मग मला असं वाटतं की बाप्पाला जसं मामा म्हणाले की thank you हा स्थायी भाव आहे, ते काही ती काही कृती करायची गोष्ट नाही, तो स्थायी भाव आहे आमच्या सगळ्यांचा, की हे जे काही सुरू आहे, जे काही झालंय, जे काही होणार आहे, ते सगळं त्याच्या कृपेमुळे चाललंय.
हो.
आणि जे काही चांगलं होतंय ते त्याच्यामुळे, आणि जे काही कमी चांगलं होत असेल ते कदाचित आम आमच्या त्रुटी असतील किंवा आम्ही कुठेतरी कमी पडत असू. पण बाप्पाला आवर्जून हे सांगेन की आम्ही ज्या प्रयत्नांनी, ज्या मेहनतीने हा चित्रपट बनवला आहे ते बाप्पानी पाहिलंय, ते त्यांनी तो साक्षीदार आहे या सगळ्या मेहनतीचा. या टीमने खूप मेहनत करून मनापासनं आणि लोकांच्या प्रेमापोटी हा चित्रपट बनवला आहे. तर तो आमचा हा प्रयत्न लोकांपर्यंत पोचू दे आणि तो लोकांच्या पसंतीस उतरू दे. त्याचं व्यावसायिक गणित, व्यावसायिक यश हे अलाहिदा ते होईलच, पण लोकांचं प्रेम जसं पहिल्या चित्रपटाला मिळालं तसं प्रेम या चित्रपटाला मिळू दे असं बाप्पाकडे नक्की हट्ट करेन.
नक्की हा हट्ट पूर्ण होईल आणि thank you so much गप्पा मारल्याबद्दल आमच्याशी. आणि एकदा जाता जाता गणपती बाप्पा Mangalmurti.
मोरया Morya,
Morya.
Thank you so much.
आम्हाला मज्जा आली.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.